नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत काही अतिमहत्त्वाचे चालू घडामोडीवरील प्रश्न, जे पोलीस भरती, तलाठी भरती, एम पी एस सी तसे इतर सरळ सेवा भरतीसाठी नक्की तुम्हाला मदत करतील. चला तर मग सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना कोणत्या देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सायप्रस. पुढचा प्रश्न आहे, न्यायमूर्ती भूषण रामकृष्ण गवई हे भारताचे कितवे सरन्यायाधीश झाले? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, बावन्नवे. पुढचा प्रश्न, देशातील सर्वात लांब वंदे भारत एक्सप्रेस कोणती आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, पुणे ते नागपूर. पुढचा प्रश्न आहे, महालक्ष्मी योजना महिलांना मोफत बस ही योजना कोणत्या राज्याने चालू केली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, तेलंगणा. पुढचा प्रश्न आहे, भारताचा शहाऐंशीवा ग्रँड मास्टर कोण बनला? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, एल आर श्रीहरी. पुढील प्रश्न, नुकतीच महाराष्ट्र शासनाने वेल्हे तालुक्याचे नाव बदलून काय केले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, राजगड. पुढचा प्रश्न आहे, Khelo India water sport festival कुठे सुरू झाला? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, श्रीनगर. पुढील प्रश्न आहे, सस्टेनेबल पॉवर चौदा झिरो चार हा क्षेपणास्त्र युद्ध अभ्यास सराव कोणी आयोजित केला होता? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, फ्रान्स. पुढील प्रश्न आहे, दोन हजार पंचवीसच्या पर्यावरण दिनाच्या पाच जून यजमान देश कोणता? मित्रांनो, इथं टायपिंग मिस्टेक झालेली आहे. याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, दक्षिण कोरिया. पुढील प्रश्न, वनतारा वन्यजीव संवर्धन केंद्र टिंबटिंब या राज्यात आहे. याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, गुजरात. पुढचा प्रश्न, खेलो इंडिया पॅरा गेम्स दोन हजार पंचवीस कितव्या क्रमांकाच्या होत्या? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, दुसऱ्या. पुढचा प्रश्न, परिसीमन आयोगास कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी विरोध केला? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, तमिळनाडू. पुढील प्रश्न आहे, टिंबटिंब पूर्वीच्या जुन्या वाहनांना एच एस आर पी ही नंबर प्लेट बसवणे बंधनकारक केले आहे. याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, एक एप्रिल दोन हजार एकोणावीस. पुढचा प्रश्न, दोन हजार पंचवीसची कबड्डी वर्ल्ड कप स्पर्धा कोठे पार पडली? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, इंग्लंड. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र भूषण पुरस्काराची सुरुवात कधी झाली? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, एकोणावीसशे शहाण्णव. पुढील प्रश्न, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत किती वेळा अर्थसंकल्प मांडला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, अकरा वेळा मांडला आहे. पुढील प्रश्न, दोन हजार पंचवीसचा नोबेल पुरस्कार मासाकी कांशीवारा यांना प्रदान करण्यात आला, ते कोणत्या देशाचे आहेत? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, जपान. पुढचा प्रश्न, जुलै दोन हजार पंचवीसच्या माहितीनुसार नरेंद्र मोदी यांना आतापर्यंत किती आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळाले आहेत? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, तेवीस. पुढचा प्रश्न, सेबीचे नवीन अध्यक्ष तुहिनकांत पांडे सेबीचे कितवे अध्यक्ष आहेत? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, अकरावे. पुढील प्रश्न, मित्रचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, यापैकी सर्व, म्हणजे दिलीप वळसे पाटील, राजेश क्षीरसागर, राणा जगजित सिंग पाटील या तिघांची निवड करण्यात आलेली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये नवीन नवीन व्हिडिओची माहिती.